कोण आले? दीदी आली, दीदी.
कोण आले, कोण आले, कोण आले? इकडे या, इकडे रस्ता द्या त्यांना.
चला चला चला.
चला चला.
श्रेयान बाळ. चला चला.
बघा आता कोण कोण आले. योगेश, प्राजक्ता आणि प्रत्युष जर्मनीहून आलेत, फ्रँकफर्टवरून आलेत. आता खूप आनंद झाला आम्हाला. हा, आणि आम्ही आता लिफ्टमध्ये चाललेलो आहे वर नव्या मजल्यावर. सागर मामाकडे आलेत सगळे. इथं सागर मामा पण न्यायला आलाय आणि श्रियन पण न्यायला आलाय. आमची दिदी पण न्यायला आली, अन्वेषा पण आली न्यायला. आणि हे आता आलेत, खुश झालेत, खुश सगळे.
बस बाबा.
तुझा दे की मोबाईल
असू दे, असू दे. हा. थांबा.
अय्यो, मामीने कसली तयारी केली.
बघा, खूपच तयारी केली आम्ही स्वागताची तुमच्या. आता कोण आलंय? चप्पल काढायला नाही.
ए, श्रेया, मागे थांब, मागे थांब, मागे थांब.
हा?
थांब एक मिनिट.
थांबा, थांबा, थांबा. आता व्हिडिओ तुमचा पण करायचा ना.
दे दे, ही जाऊ दे.
सामान घेतलं असतं नंतर.
सामान नंतर घेऊ.
चला, welcome. चला प्रत्युष, इकडे बघा वर.
थांब, थांब, ओवाळू तुला.
थांबा, थांबा.
त्याचं म्हणणं आहे, जिलेबी आली.
अय्यो, जिलेबी. या.
उभा राहा, भाऊजी.
आता ओवाळायचं काम चालू आहे. मामी, मामी आता ओवाळती मामी.
मामी जोरात welcome. अय्यो.
पतू दादाला म्हणायचं, पतू दादा. जा, जा.
उभा राहा भाऊजी.
आता ओवाळायचं काम चालू आहे. मामी, मामी आता ओवाळती मामी.
मामी जोरात welcome.
पतू दादाला. ये, पतू दादाला म्हणायचं, पतू दादा. जा, जा. जा, पतू दादाला दे. जा देऊन ये, काजू मोडं देऊन ये.
इकडं बघा. कोण आलंय, बसले. हा, औक्षण चालू आहे आता.
आता लगेच फोटो.
साखर द्या खायला, साखर.
खूप लांबून प्रवास करून आलेले आहेत आता ते.
Thank you.
Frankfurt जर्मनीहून आले आहेत आता पुणे नांदेड सिटीमध्ये सागर मामाच्या घरी आणि मामीच्या घरी आणि श्रेयांच्या घरी.
चला.
या, welcome, सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे, या.
चोर पोलीस खेळायचं का?
जस्ट प्राजक्तानी भाऊजी आलेत आणि इथं एकदम कालवाने राडा चालू झालेला आहे लगी.
ठीक आहे. मी चोर म्हणजे तुम्ही दोघं पोलीस बना.
बघा, इथं चोर पोलीस सुरू झालेला आहे. तर भाऊजी आलेले आहेत, दिदी आहे, भाऊजी, माधुरी आहे आणि भाऊ भाऊ पण शूटिंग काढतात.
मी तर खाली बसली होती.
ए, वा, असं काही मी फोटो काढतोय ना.
सगळे उद्याच्या पेपर.
काय खाते अन्वेषा?
दुसरं ते खाऊ दे.
आम्हाला चॉकलेट द्या.
वा.
आंबट आहे हे. काय ग आंबट? थोडस आंबट.
प्रत्युष बाळा, इकडे बघ.
काकांना दे चॉकलेट, असं नेऊन दे, मला पण दे. ते काकांना दे ना हातात तुझ्या माऊला, काकांना दे एक एक. तुझे फोटो काढायचे ना.
कुठला घेऊ मी? कुठला छान तुझ्या आवडीने दे ना.
मला एक द्या.
झालं झालं.
हा, जावा तिकडे काकांना द्या.
नाही का त्याचा प्रॉब्लेम?
काकांना एक द्या.
झोपत होत नाही ना प्रवासात तेच बसून ते एवढं
आता बस.
त्या काकांना द्या.
तू इकडे.
ए, श्रेयाला खाता येतं का इतकं मोठं? खायचं का लगेच?
तर कशाला ते देते?
तू पण उठा.
ते सुधारणा आहे, नाही तर काय.
ये इकडं. प्रत्युष, इकडे रे. चला, माझ्या मांडीवर कोण बसणार आहे त्यांनी उठा उठा, बसा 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 बसा. उठ, तू पण ये ना.
जागा नाही म्हणा आता मला.
जागा नाही, हे दोघांच्या डोक्यावर बसू कमी आता.
तुझा डायलॉग काय काय होता का?
डोके पे.
मागच्या मागच्या वर्षी काहीतरी म्हणलं होतं.
प्रत्युष, चल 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 चल, माझा प्रत्युष, माझा श्रेया, माझा प्रत्युष, चला ये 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 ये. चल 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 लवकर चल. नाही उपयोग काय नाही. ते दोघं पण मम्मा पाहिजे.
संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. माधुरी मस्त भाकरी करते, दीदीनं वरण बनवलंय. बैड्या सगळं जेवण जेवायला बाहेर घेऊन चाललाय भैया आणि पोरांचा गोंधळ चाललाय.
हे काका.
अरे.
बाजार आमटी बनवली आणि मेथीची भाजी.
अरे वा.
वरण भात.
चांगलं, छान. आम्हाला तर भाकरीशिवाय दुसरं काय खायचं नाही बघ. पाव. इथं बाजार आमटी तयार आहे. मस्त दिसते है ना? तू खाणार का अन्वेषा? अन्वेषा.
हा. चला सुरू. कृष्णाय देव
वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेश
नाशाय गोविंदाय नमस्तुते.
शुभं करोति
कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपतार कानी कुंडल मोती दिवाला पाहून नमस्कार. गुरुर ब्रह्मा पाशी उजेड पडला ते माझा नमस्कार सर्व देवापाशी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वर सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय जय रघुवीर
वीर समर्थ.
कांदा मुळा भाजी म्हणा हा.
कांदा मुळा भाजी,
अवघी विठाई माझी,
लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. मोट नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी. सावता मने केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा. जय जय रघुवीर. शुद्ध बीज.
जेवण चालू आहे आता.
हा किस नाही.